कारण आजही पंढरपूरच्या पांडुरंगाचे भटजी कंपनी बाळूमामाला नमस्कार करतात आणि मामाची सेवा आणि भक्ती करतात आजही. कारण जो पांडुरंगाला जो फुलहार जातो पंढरपुरामध्ये, तोच फुलहार परत दुसरा फुलहार त्या ठिकाणी मामासाठी सुद्धा फुलहार त्या ठिकाणी मामाचा मठ त्या ठिकाणी मामाचं मंदिर पंढरपुरामध्ये आहे. कारण तिथले भटजी मंडळ बाळूमामाच्या मंदिरात आणून अर्पण करण्याचं काम करतात. एक लक्षात ठेवा, कारण मामाचं आणि पांडुरंगाचं गणित एकच आहे, स्वरूप एकच आहे, फक्त दिशा आणि स्वरूप वेगळं वाटतं. पण मामा हा प्रति पांडुरंग आणि बाळूमामा एकच, एक लक्षात ठेवा. कारण मामानं सांगितलेलं आहे, अरे मी कोण आहे, कुठून आलोय, कशासाठी आलोय, हे मला माझ्यासाठी नवीन नाही म्हणते. ज्याला मी कळालं ना तो मला सोडत नाही, ज्याला मी कळालं नाही त्याला कधी कळणार सुद्धा नाही म्हणून सांगितलेलं आहे. जो कोणी मला हाय म्हणाल त्याच्या पायाच्या टाचाखाली, जो कोणी मला नाही म्हणाल त्याच्यासाठी काही कधीच नाही आणि केव्हा सुद्धा नाही म्हणतो. एकदा नाही म्हणलास, 7 वेळा जरी तू या प्रत्येकाला जन्म घेतलास आणि एकदा नाही म्हणलास तर 7 जन्म मी तुला भेटणार नाही. आणि एकदा जर हाय म्हणलास ना, तुझ्या पायाच्या टाचेखाली मी कायम आहे. ह्या विचारानं चालण्याचं काम कर म्हणतो मामा. एकदाच फक्त मामानं पांडुरंगाच्या कळसावर दर्शन एकदा दिलं नाही तर दोनदा दिलंय. एक पांडुरंगाचा, दुसरा एक वारकरी होता. तो पंधरवाडी एकादशी वारी, दर पंधरवाडी एकादशी वारी करत होता, दर पंधरवाडी एकादशी. त्याला पांडुरंगाशिवाय करमत नव्हतं. मग त्या दोघा पती पत्नीचं कुटुंब होतं, पती पत्नीचं भांडण व्हायचं. ह्यानं काय करायचं बिचारा, ह्याला पांडुरंगाचं आवड लागलेली, भक्ती लागलेली.